चला लावा गाणं आपलं.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर 8600513482 तसेच 9673864377.
रमेश गव्हाणे, निमगाव गांगर्डा, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. आम्ही बोरचा पॉईंट, विहिरीचा पॉईंट आकाश माळशिखरे यांच्याकडून पाहिला होता. त्यांनी सांगितल्यासारखं पाणी भरपूर लागलं. ते बी आत्ता पातळी कमी असून पाणी चांगलं लागलं. पाण्याची पातळी आमच्याकडे कमी आहे पाऊस कमी झाल्यामुळं, पण यांनी सांगितल्यासारखं पाणी आपल्याला भरपूर लागलं आणि आम्ही यांचे आभार मानतो.
धन्यवाद.